INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ ईस्ट तथा रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ ईस्ट चारिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्तिक आयोजनातून तसेच विशेषतः रोटरीच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या आदिवासी शाळेसाठी निधी संकलनाच्या उद्देशातून मिटो ॲडव्हर्टाइजमेंट अँड इव्हेंट्स यांच्या संयोजनातून तसेच एम्पायर सेंटरमॅनच्या प्रायोजकत्वाअंतर्गत आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले यांच्या बहारदार गीत कार्यक्रम अर्थात मेलोडीज ऑफ मेमरीज या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 4 मे 2024 रोजी एम्पायर सेंट्रम ग्राउंड, चिखलोली गाव, अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. Club president Rotarian Amar Rane, fund raising chairman तथा past president Rotarian Sunil Chaudhari, trust chairman तथा past president Ganesh Chiplunkar, school committee chairman Gunwant Kharodia, प्रमुख सल्लागार तथा past president doctor Sarjerao Sawant, co chairman fund raising Sanjeev Sharma, club secretary Vikramsingh Rathod, trust खजिनदार दत्ता घावट, ट्रस्ट सेक्रेटरी विजय नायर आदी कार्यकारिणी सदस्यांच्या विशेष नियोजनातून आयोजित सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, रोटरीचे जिल्हा प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी, अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांचा रोटरीच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करीत सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. रोटरीच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या आदिवासी शाळेसाठी निधी संकलनाच्या उद्देशातून आयोजित सदर सुदेश भोसले यांच्या मेलडीज ऑफ मेमरीज या कार्यक्रमाअंतर्गत सुदेश भोसले यांच्या माध्यमातून सादर करण्यात आलेली असंख्य रंगारंग गीते प्रेक्षकांची दाद घेऊन गेली. या प्रसंगी गायक सुदेश भोसले यांचा देखील रोटरीच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे खुंबासदार सूत्रसंचालन तथा निवेदन डॉक्टर गणेश राठोड यांनी केले. Bureau report, India Times.
आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, रोने वाला ना कोई रोने वाली, जनाबे आली खुदी छा गई फिर वही बेखुदी. एवरीबॉडी, अपनी गर्लफ्रेंड आई समझ के बजाओ. ला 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 ला.
है तेरी, ये मेरी जिंदगी है तेरी. तू मेरा सपना.